जतन केली. बघा, ज्यांना ज्यांना लेक आहे, ज्यांना ज्यांना मुलगी आहे त्यांना हे गाणं पटणार. आमचे बंधू भूषण राईन्स यांनी लिहिलेलं, यांनी संगीतबद्ध केलेलं गाणं आणि आकाश शिंदे यांनी गायलेलं गाणं. के रत्नासारखी जतन केली, हा रत्नासारखी जतन केली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. रत्नासारखी जतन केली, रत्नासारखी जतन केली, अग चिमणी माझी उडून गेली, माझी उडून गेली. ती चिमणी जन्माला येते, ती चिमणी जन्माला येते. आईला आनंद होतो, बापाला आनंद होतो. लहानाची मोठी चिमणी आई बाप करतात, शाळेत घालतात, कॉलेजला घालतात, तिची हाऊस माऊस मजा पूर्ण करतात. आणि एक दिवशी एक पोरग येत आणि लग्न करून त्या चिमणीला घेऊन जात. हा, लवकर बसवा त्यांना. मग जाता जाता चिमणी उडून जाता जाता काय मांडव सजलाय लग्नाचा. आई म्हणते काय, अग आई रडती घरामधून, आई रडती अग घरामधून, अग आई रडती घरामधून, हा, हेच गाणं त्यांनी सांगितलं होतं. नवनाथ भाऊ हराळ यांनी हे गाणं सांगितलं होतं. त्यांच्या विनंतीला मान देऊन हे गाणं गातोय. या ठिकाणी नाथपंथी आमचे गुजर मामा यांचा सत्कार होतोय, ते आले त्याबद्दल धन्यवाद. आई रडती घरामधून, अग चिमणी चालली बाय बाय थवा सोडून, चिमणी चालली अग थवा सोडून, चिमणी चालली बाय बाय थवा सोडून, चिमणी चालली बाय थवा सोडून. शक्यतो करून बाप कधी रडत नसतो. बाप बापाची माया म्हणजे नारळावाने असते, आतून लय गोड, बाहेरून लय कडक. मग तुम्ही कोणाच्याही लग्नाला जा, एक गोष्ट तुम्हाला सारखी बघायला मिळेल. मंगलाष्टिका झाली, कन्यादान झालं, एका कोपऱ्याला बाप उभा असतो मांडवाच्या, तेव्हा बाप रडत असतो. के बाप रडतो मांडवा धरून, अग बाप रडतो मांडवा धरून, मग चिमणी पाहती बाय बाय माग वळून, पाहती अग माग वळून. चिमणी माझी चिमणी पाहती उडून गेली, चिमणी पाहती उडून गेली.
आमच्या अंकुश भाऊंचे दाजी म्हणजे आमचे दाजी, दाजींकडनं पैशाचा पाऊस होतोय. आणि या ठिकाणी आमचे गुरुवर्य सावकार गुरु यांचं आगमन आलं, धन्यवाद. अग ज्याची होती लहानाची मोठी आम्ही करायची, तो आई म्हणतो ती बाप म्हणते की लहानाची मोठी आम्ही करायची, शिकवायची, हाऊस मौस मजा पूर्ण करायची त्या लेकीची, सगळं काही तिला पुरवायचं. एक पोरग येते पाच मिनिटासाठी दहा मिनिटासाठी त्याची परीक्षा घेतली जाते, त्याला विचारलं जातं बाबा काय काम करतो, काय नाही करतो, कसा करतो, कसा राहतो, कसा नाही राहतो. आणि ती लाख मोलाचे लेक वाढवलेला लगेच पोरगी तिच्या स्वाधीन त्याच्या करून द्यायची असते. म्हणून लिहिताना वाघीनाथ बाबा काय लिहितात की ज्याची होती त्यानं नेली, आम्ही लावलेली माया सारी वायाला गेली, लावलेली माया सारी वायाला गेली. ज्याची होती त्यानं नेली, ज्याची होती त्यानं नेली, आम्ही लावलेली माया सारी वायाला गेली, आम्ही लावलेली माया सारी वायाला गेली. अग भाऊ रडतो घरात दडून, बाय बाय माझा दादा रडतो घरात दडून, माझी हरिण चालली बाय ग काप सोडून, हरिण चालली अहो काप सोडून.